नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. पेणमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी. पेण तालुक्यात मोठ्या उत्साहात तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करण्यात आली. पूर्ण पेण शहर भगवे झेंडे लावून भगवेमय करण्यात आले होते. यामध्ये ग्रामीण भागातील अनेक शिवज्योती पेण छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन महाराजांना मानवंदना केली. तर शिवसेना उबाठा गट व शिवसेना शिंदे गट यांनी देखील चौकात येऊन महाराजांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार घालून महाराजांचा जय जयकार केला. तर भाजप उपजिल्हा अध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी सहपत्नी हनुमानपाडा शिवतेज प्रतिष्ठान यांनी किल्ले शिवनेरीवरून आणलेल्या शिवज्योतीचे स्वागत करून महाराजांना चौकात मानवंदना दिली. तर पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी देखील मानवंदना दिली. तर शिंदे गटाकडून तालुका प्रमुख तुषार मानकाळे यांनी, तर उबाठा गटाकडून प्रसाद भोईर, तर शहर प्रमुख सुहास पाटील यांनी, तर महिला संघटिका दीपश्री पोटफोडे यांनी समस्त पेणकरांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. सायंकाळी पेण उबाठा गटाकडून पेण शहरात पालखीचे आयोजन करण्यात आले होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.